नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरण बदलले असून महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण तुमच्या भागामध्ये किती पावसाचा अंदाज सांगितला आहे हे तुम्हाला लगेच कळेल. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा हवामान अंदाज जाणून घेऊया, अर्थात 21 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात कुठे जोरदार, कुठे मध्यम, तर कोणत्या भागात हलका मध्यम आणि वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर 21 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये मान्सून अधिक सक्रिय होण्याची शक्यता असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा आणि दख्खन पठारावर आर्द्रतेची वाढ यामुळे ढगांची घनता आणि मेघगर्जनेसह पावसात वाढ होणार आहे. तर कोकण व गोवा जोरदार पाऊस ठिकठिकाणी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे भागामध्ये धुवाधार पावसाची शक्यता, विजांसह मेघगर्जना आणि जोरदार वाऱ्याची शक्यता, ऑरेंज अलर्ट काही ठिकाणी लागू. तर मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलका पाऊस. तर घाटमाथ्यावर अर्थात भोर, महाबळेश्वर, अंबोली या भागामध्ये जास्त पाऊस होऊ शकतो येत्या 24 तासामध्ये. तर पुणे शहरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी पावसाच्या सरी कोसळणार. तर मराठवाडा या विभागामध्ये येत्या 24 तासामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड वाघाला, परभणी, हिंगोली या भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज, तर काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील होऊ शकतो. शेतीसाठी अनुकूल वातावरण असणार आहे. तर विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ, भंडारा या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण, दमट हवा देखील बघायला मिळणार आहे. तर पुढील सविस्तर अंदाज जाणून घेऊया येत्या 24 तासाचा 21 जून 2025 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती 12 ते 2च्या दरम्यान किनारपट्टीच्या भागामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या किनारपट्टीच्या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात, तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश ढगाळ वातावरण या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर इकडे ढगाळ स्थिती राहील. विशाखापट्टणम, भुवनेश्वरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. सर्वच भागात नाही. आणि रायपूर, कांतामल्ला ढगाळ वातावरण 12 ते 2च्या दरम्यान राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. 12 ते 2च्या दरम्यान राहील. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती 12 ते 2च्या दरम्यान सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी इकडे मध्यम हलका राहील. गोवा राज्याचा परिसर बिचोलियम, गवाली, पडला, अलगोटे, तिक्सा, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान राहील. तसेच कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, वायगणी, पोईप, कासल, मापन, मालवण या भागातील जोरदार पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे ह्यावेळेस पावसाचा अंदाजा दक्षिणेकडे जोर कमी राहील. जसे कुणकेश्वर, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, वडापेठ, पूर्णगड रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बेलकट, सकरपा इकडे जोरदार पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, पुरळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इतर भागामध्ये अजरा, नेसारी, अड्डाला, कापसी, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर, जतवील, किनीकोडाली या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. 12 ते 2च्या दरम्यान राहील. तर सांगली जिल्ह्याकडे तासगाव, सांगली, कुरवाड तसेच लगतच परिसर बघितला असता गोकाक, अलगांगी, अथणी, अडाली, तेलसंग, दागलपूर, बिलर्जत या बहुतांश ठिकाणी 12 ते 2च्या दरम्यान हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे कराड, कडेगाव, विटा, मायानी, निंदाल, देईवाडी तसेच लाटे, फलटण, लोणाद, बराड या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती असून हलक्या मध्यम सरींचा अंदाजा अधूनमधून ह्यावेळेस बघायला मिळणार आहे. जसे कोयना, पठाण, अरळ, आरवाडे, सरवाट, लोटे, चिपळूण जोरदार पावसाचा अंदाज राहील. गुहागर, दहागाव, खेड, सागदेव, महाबळेश्वर, पोलादपूर तसेच महाड, वर्धन, गोरेगाव, मंडणगड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाची स्थिती व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सनगर, आंबे, कळवण मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. तर पुणे जिल्ह्याकडे पुणे, धायरी, लोणी काळभोर, सुसगाव, वाघोली, चाकण, खेड या भागातही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तसेच जेजुरी, मारगाव, खेटवल्ले, सासवड या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे 12 ते 2च्या दरम्यान पंढरपूर, इचलगाव, मोल, अकलूज, पिलवी, घेडी, चिनके, सांगोळे हलक्या पावसाचा अंदाज आहे. वैभंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, कार्डा, आष्टी, अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी तसेच आले आणि अळकुटी या भागातही बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव 12 ते 2च्या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर आणि तसेच पनवेललाही मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शहापूर, शेनवा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, इगतपुरी, खर्डी तसेच वाडा, परळी, खोडाला, इगतपुरी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर, वाणेगाव, कासाकुरोड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज यावेळेस बघायला मिळणार आहे. आणि नाशिक जिल्ह्याकडे सिन्नर, नाशिक, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड, मालेगाव, सटाणा, औटी, ताहाराबाद हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड आणि तसेच आसपासचा परिसर, नवापूर, अंबली, कोकसाने या भागात हलका पाऊस राहील. जळगाव आणि धुळे जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस तर जोरदार पावसाची शक्यताही धरणगाव, एरंडोल, परोळा, अंमळनेर आजूबाजूच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, कन्नड, हतनूर, श्री छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, धाकेपाल, पैठण हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही अंबड, पानवाडी, तानवाडी, परतूर, गोलापांगरी, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागातील हलक्या पावसाचा जोर या वेळेमध्ये म्हणजेच 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बीडच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर आणि नांदेड भागाला, हिंगोलीला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर हिंगोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध्यम हलक्या स्वरूपात असून वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, मंगरुळपीर, कर्जना इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे चिखली, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, गिडा बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर आणि चांदूर, धामणगाव रेल्वे या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटगेट, दारव्हा हलका मध्यम राहील आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे 12 ते 2च्या दरम्यान चंद्रपूर, भद्रावती आणि बदलापूर, कजवाली या भागात हलका पाऊस राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका मध्यम राहील. तसेच चिमूर, ब्रह्मपुरीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मुरुमगाव, कापसी, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, अहेरीला हलका मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे गोंदिया, तुमसर, तिर्रा आणि भंडारा जिल्ह्याचा काही परिसर, नागपूर आणि तसेच उमरी, सावनेर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसेच 3 ते 5च्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि मुंबई, ठाणे, पालघर इकडे मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी राहील. आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज सततचा बघायला मिळणार आहे. पुणे, अहिल्यानगरच्या भागातही हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना हलका मध्यम राहील. बीड, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे चिखली, बुलढाणा, गिरडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. अकोला, गोरेगाव, आळंदा, बोरगाव, मंजू, अंद्रुणा, पातोडा या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे डिग्रस, साक्री, देहानी, पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पेंढारी, गोमोत्री या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात ढगाळ स्थिती असून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. अमरावतीमध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, चांदूर, मोझारी, आष्टी, अचलपूर हलका पाऊस राहील. वर्धा, तुळजापूर, हिंगणघाट आणि तसेच भंडारा, गोंदिया इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. 6 ते 8च्या दरम्यान पावसाची शक्यताही जोरदार स्वरूपात कोकण विभागामध्ये मध्यम हलका राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज नांदेड भागाला, हिंगोली, परभणी या भागात राहील. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, पेटुमरी, कोडलवाडी, धर्माबाद, हिमायतनगर, उमरखेड मध्यम हलका राहील. परभणी जिल्ह्याकडे परभणी तसेच कंधार, लोहा, गंगाखेड, पालम, सेलू, पाथरीलाई हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, इनापूरलाई हलका मध्यम राहील, तर जोरदार पावसाची शक्यता महागाव, माहूरच्या भागामध्ये राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पुसद, खंडाळा, साक्री, द्याणी, अरणी, रुईजवई, कॅप, माहूर, गोमत्री या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे चिखली, किर्डा, बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याचा काही परिसर, अमरावती जिल्ह्याचा काही परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 6 ते 8च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बदलापूर, कजवाली आणि तसेच लगतचा परिसर सोनापूर, शिरपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. घोस रोडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, भद्रावतीलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चामोर्शी, गोट आसपासचा परिसर, मुलसावली इकडे जोरदार पावसाचा अंदाज 6 ते 8च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज तुमसर, तिळा, सांगझरी, लांजी, तिरोडी, वारासिवनी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, आडाईल इकडे मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कसा, कुरखेडा, बलटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे असोली, कंधारी, मंगरुळी तसंच गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घोटी, वनेरा, पारशिवनी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे नागपूर, भंडारा, अमरावती, वर्धा, यवतमाळचा काही परिसर ढगाळ स्थिती 6 ते 8च्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर 9 ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रात कोणकोणत्या विभागात राहील? कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तसे गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस राहील. तसे बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यताही कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नाशिक, पालघर, ठाणे आणि पुणे जिल्ह्याचा काही परिसर हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.